मित्रांनो, मी Gangadhar Jagtap, multiplier branch office Hingoli.
नमस्कार.
तर आज गाव दुर्गसावंगी, अ, तालुका जिल्हा हिंगोली येथील शेतकरी योगेश कवडे, सॉरी प्रदीप कवडे अ, यांच्या शेतामध्ये आपण हळदीच्या प्लॉटवर आलो आहेत.
प्रदीप प्रदीप.
आज दिनांक वीस जुलै दोन हजार पंचवीस या रोजी यांचा प्लॉट आपण बघण्यासाठी या शेतामध्ये आलो आहे. यांनी दहा दिवसापूर्वी, आठ ते दहा दिवसापूर्वी या शेतामध्ये रासायनिक खतासोबत आपले मल्टीप्लायरची कोटिंग केलेली आहे. तर आपण थोडक्यात अ, या शेतकऱ्यांना त्यांच्या शेतामध्ये दरवर्षीपेक्षा तर, अ, पेक्षा यावर्षी त्यांच्या शेतामध्ये काय फरक जाणवले, थोडक्यात आपण त्यांचेच अनुभव ऐकणार आहोत. तर नमस्कार सर, अ, सर्वप्रथम तुमचं नाव सांगा.
नमस्कार नमस्कार. प्रदीप विठ्ठल कवडे, दुर्गसांगी.
दुर्गा सावंगी.
हम्म.
जवळपास तुम्ही किती वर्षापासून तुम्ही स्वतः शेती करताय?
मी सात ते आठ वर्षापासून शेती करतो.
हां, तर जवळपास तुम्ही गेल्या वर्षी तुमच्या गावामध्ये मल्टीप्लायरचे रिझल्ट ऐकले होते, तर या वर्षी तुम्ही स्वतः तुमच्या शेतामध्ये मल्टीप्लायरचे रिझल्टचा अनुभव घेतलेला आहे.
हम्म. हो हो ऐकलं. हो.
तर जवळपास या आपण कापूस पी आपलं सॉरी तुमच्या ज्या का- हळद पिकामध्ये आलो आहेत, तर याला तुम्ही कशा पद्धतीने वापर केला आणि याचे रिझल्ट तुम्हाला अ, वापर केल्यानंतर किती दिवसामध्ये कसे आले आणि दरवर्षीमध्ये आणि या वर्षीच्या मध्ये काय फरक आहे, थोडक्यात तुमचे अनुभव सांगा.
हम्म. आठ दिवसापूर्वी एक पेटी घेतली होती जगताप साहेबाकडून.
हम्म.
त्याच्यानंतर आम्ही रासायनिक खतासोबत अं, एक पुडा टाकला मल्टीप्रायचा आणि त्याच्यानंतर एक पुड्याची ड्रेचिंग केली हळद पिकासाठी.
हां, मल्टीप्लायरचा. हां हां अ, हळद पिकासाठी. हां.
दुसऱ्या प्लॉटवर. आणि दुसऱ्या प्लॉटवर कापसासाठी एका पुड्याची ड्रेचिंग केली आणि एक पुडा अं, खतासोबत टाकला, रासायनिक खतासोबत.
हम्म, हम्म. कापसाला सुद्धा बी.
कापूस कापसाला सुद्धा.
हां
कापूस आणि हळद सध्या आता गावात एक नंबर आहे आमची, कारण हे पोंगे काढणं, हे मोठ पानं वाढ, हे सध्या आता गावात म्हणलं तर सध्या आणि एक महिना झाला हळदीला.
हां हां. तर आप- एका महिन्यामध्ये जवळपास केळीच्या पानासारखी साईज या अ, तुमच्या अ, हळद पिकाची झालेली आहे.
एका एका महिन्यात एका म हो.
तर जवळपास गेल्या वर्षीचा अनुभव, या वर्षीचा अनुभव सांगा, थोडक्यात अनुभव सांगा.
नाही, गेल्या वर्षी मी फक्त बघितलं होतं दुसऱ्याचं, त्याच्यामुळे गेल्या वर्षी मी काय अनुभव घेतला नाही. गेल्या वर्षी उसाला अं, फक्त एक पुडा टाकला होता सुरुवातीला.
हां
उसाला चांगला म्हणजे सुरुवात लहान होता त्यावेळेस एक नंबर होता ऊस, म्हणून यावर्षी पूर्ण एक पेटीच घेतली हळद पिकासाठी, हळद आणि कापसासाठी.
हां. तर हळद पिकासाठी आणि हां, तर जवळपास अ, तुम्ही जे हे अ, जवळपास सर शे- शेतकऱ्यांनी अ, जे सा रासायनिक खतामध्ये आणि किंवा ड्रिचिंगमध्ये ज्या पिकासाठी व- वापर केलेला आहे त्याच्यामध्ये त्यांची वाढ, फुटवा, कलर आणि पानाची स- गिरनरी याच्यामध्ये त्यांना फक्त
हं. हम्म. हम्म.
शेजारीच हळद आहे ना आता ही
मल्टीप्लायरच्या वापराने रिझल्ट आलेले आहेत.
हं.
तर दरवर्षी पिकामध्ये आणि यावर्षीच्या पिकामध्ये सुद्धा त्यांच्या पि अ, शेतामध्ये बदल घडून आले असे त्यांचा अनुभव हे सांगत आहेत.
ती फरक
तर जवळपास त्यांचे वडील सुद्धा इथं आहेत, तर आपण वडिलाकडून सुद्धा अनुभव ऐकून घेऊ की आतापर्यंत त्यांनी यांच्या शेतामध्ये जे दरवर्षी हळद आहे तर या स्टेजमध्ये त्यांची हळद कशी राहायची आणि यावर्षी मल्टीप्लायर वापरलं त्यांना काय अनुभव आले. सर, तुमचा अनुभव सांगा थोडक्यात.
अनुभव म्हणजे गेल्या वर्षीपेक्षा या वर्षी कितीतरी पटीनं चांगली हळद.
चाळ हळद
हो
हम्म, हम्म.
चांगली आहे.
हो
या तुम्हाला दुसरं सर सांगायचं तात्पर्य असं आहे की जवळपास पाणी सुद्धा नसून तुमच्या
हम्म.
हो
हळद यावर्षी मल्टीप्लायरनं तुमच्या शेतामध्ये चांगल्या प्रकारे
हम्म.
हो
खत दिल्याच्या नंतर आठ दिवसानं
रिझल्ट आलेला आहे.
हो.
काल पाऊस झाला तरी चव्हाण सर म्हणू लागले पाऊस कधी झाला. चव्हाण सरनं मार्गदर्शन केलं, म्हणले त्यावेळेस अं, पाऊस लगेच ड्रिचिंग करून घ्या, पण ड्रिचिंग थोडी लेट झाली तरी खतासोबत टाकली तर हे रिझल्ट आहे. ड्रिचिंग पाऊस झाल्यावर केला मी, दोन दिवस झाले,
तर जवळपास तुम्हाला मल्टीप्लायरचे रिझल्ट शंभर टक्के आले.
शंभर टक्के रिझल्ट आले.
इतर शेतकऱ्यासाठी तुम्ही काय सांगू शकता?
इतर शेतकऱ्यासाठी गावात जवळजवळ सत्तर टक्के शेतकरी आता मल्टीप्लाय वापरण्याच्या याच्यात मनस्थितीत आहेत, कारण अं, जमधाडचे पीक पाहून, आमचं पीक पाहून, अं, हळ हळद पुन्हा आता हे जमधाड मामा प- एक पेटी घ्यायची म्हणतात, त्याच्यावर सत्तर टक्के शेतकरी आमच्या इथं मल्टीप्लाय वापरण्याच्या मनस्थितीत आहेत.
बरं सर, मला एक म्हणायचं आहे, आपलं जे रासायनिक आपलं जे प्रोडक्ट आहे तर या प्रोडक्टमुळे रासायनिकचा खर्च कमी होतो की नाही होतो असा तुमचा अंदाज काय?
हम्म. हम्म. शंभर टक्के रासायनिकचा खर्च कमी होतो, युरिया लागत नाही. त्याच्यानंतर अ, बाकीचं जे फक्त खतासोबत एक दोन डोस खतासोबत दिला, की महिन्याला एक पुडा जर वापरला तरी बी बाकीच्या रासायनिक खताचा क- खर्च कमी होतो. रासायनिक खत एक अ, पोतं कुठं अठराशे दोन हजारापर्यंत चाललंय आणि रा पॅक मल्टीप्लायचा पॅक घेतला तर प- साडेसात हजार रुपये पडायला, कारण एक पुडा साडेसातशेलाच पडते.
शेतकरी आले पाहायले
तर
त्याच्यामुळं रासायनिक खताचा खर्च वाचणारच.
आणि हफवाले पाहायले
आणि अ, विशेष म्हणजे हे आहे, बायो आहे, सेंद्रिय ख- खत आहे.
सेंद्रिय आहे.
मी नेहमी शेतकऱ्यांना सांगत
तर
हम्म.
असतो की पेटी जरी साडेसात हजार रुपयाला वाटली तरी महिन्याचा खर्च जो तुमचा आहे तो साडेसातशे रुपये.
हम्म. हो.
त्यामुळं जर महिन्याच्या हिशोबाने आपण जर त्या पेटीचा विचार केला तर असं नगण्य असं त्याचा खर्च आहे. पण याच्या बदल्यामध्ये आपण पोंग्याची साईज बघतो, आता जमिनीमध्ये भुसभुसपणा वगैरे वाढतो या यानंतर आता पाऊस पडूनच तीन दिवस याला झाले, दोन तीन दिवस, त्यामुळे याचे रिझल्ट याला अजून बराच कालावधी लागणार आहे. आणि ही हळद खूप व्यवस्थित अजून आठ पंधरा दिवसाला व्यवस्थित होऊन जाईल. आता फक्त सुरुवात झालेली आहे, तर असा प्लॉट आहे आपला.
पोंगे पोंगे नवलाच काढले नाही.
नवलाच काढलेला आहे,
हा पोंगे पण व्यवस्थित आता निघलेले आहेत. पण आता
पोंगा नवलाच काढला.
कारण हे त्यांचे शेजारी आहेत, ते यांचे बी अनुभव सांगतात की सर आतापर्यंत आठ दिवसापूर्वी हळदीमध्ये खूप आठ दिवसाचा आणि या हळदी आताच्या दिवसामध्ये खूप फरक आहे.
विषय काय झालाय?
आणि स्वतः त्यांच्या एका पिढीची ऑर्डर आज यांनी आम्हाला दिलेली आहे. सर पुढच्या टाईमला येत्या वेळेस आमची सुद्धा पेटी घेऊन या. तर शेतकरी मित्रांनो, यांनी याच पिकाला न वापरता कापूस पिकाला वापरले, तर आपण थोडक्यात त्यांच्या कापूस पिकावर गेल्यानंतर सुद्धा तुम्हाला त्याचा व्हिडिओ बनवणार आहे, त्यांचे रिझल्ट सुद्धा तुम्हाला यूट्यूबला पाहायला मिळतील. तर अधिक माहितीसाठी संपर्क करा Gangadhar Jagtap, multiplier branch office, Hingoli. धन्यवाद. एक फोटो काढ.